Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
1 crore.
1 crore.
1 crore.
1 crore दर्शकांचे धन्यवाद.
1 करोड दर्शकांचे धन्यवाद.
1 करोड दर्शकाचे धन्यवाद.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांना सोलापुरातून वाढता पाठिंबा मिळत आहे. आपल्यासोबत आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिवार प्रेरणाभूमी या ठिकाणी आहे. या ठिकाणी आज बौद्ध समाजाचे पूर्णपणे इथं बैठक बसले होते आणि या ठिकाणी सर्व गटतट सोडून पूर्ण राजकीय वेगवेगळ्या गटातले की नाही जनता एकत्र येऊन पूर्णपणे बाळासाहेबांना निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहे. सर्व गट तट सोडून आपल्याकडे नगरसेवक पदाचा पण राजीनामा देऊन पूर्णपणे सोलापुरातील आंबेडकरी समाज बाळासाहेबांच्या पाठीशी उभा राहिलेला.
चे मीटिंग जाहीर सुनावणीवर नागनाथ रणखांबे यांनी बोलवले होते. सर्व मिलिंद नगरचे, सोलापूर शहरातले प्रमुख नेतेगण, माणसं, कार्यकर्ते आणि बुधवारमध्ये मिटिंग संपली. त्या मिटिंगला आनंद चंदनशिवे, बाळासाहेब वाघमारे, दशरथ कसबे, बाप्पा बाबरे, अजितभाऊ गायकवाड हे सर्व प्रमुख आम्ही एकत्र आलो बाळासाहेबाच्या इलेक्शनसाठी, बाळासाहेबाला निवडून आणण्यासाठी आणि बाळासाहेबाचं सोलापूर शहरामध्ये थांबून समाजाला एक चांगली दिशा मिळेल. बाळासाहेब इथे निवडून आल्यामुळं समाजाचं, इतर समाजाचं बी भलं होईल. या ठिकाणी धनगर समाज आहे मोठ्या प्रमाणात बाळासाहेबाच्या पाठीशी, माळी समाज आहे, मुसलमान समाज आहे, किंवा कोळी समाज आहे, मराठा समाज आहे, बौद्ध समाज आहे. एवढा समाज बाळासाहेबाच्या पाठीशी सध्याला आहे. आणि त्यानिमित्तानं त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्याची मिटिंग घेतली. ही मिटिंग ह्यासाठी घेतली की या ठिकाणी सुशीलकुमार शिंदेच्या विरोधात किंवा जयचित्रूच्या विरोधात आमची उमेदवारी नाही. आमची उमेदवारी निवडून येण्यासाठी आहे. कारण त्यांनी म्हणत असतील आमच्या विरोधात उभारलेलं आहे, आम्ही कोणाच्या विरोधात उभारलं नाही. आमची उमेदवारी निवडून येण्यासाठी आहे, बाळासाहेबांना खासदार म्हणून केंद्रात पाठवायसाठी आहे. आम्ही या ठिकाणी सर्वांना तरुण पिढीला मी सांगू इच्छितो की आपले जिथे जिथे मित्र आहेत तिथे जाऊन तुम्ही सांगावं की बाळासाहेबांना मतदान करा म्हणून. ज्यांचे ज्यांचे संबंध इतर समाजामध्ये आहेत त्यांच्या घरी जाऊन सांगावं बाळासाहेबांना मतदान करा म्हणून, कारण बाळासाहेब निवडून आल्यावरच बहुजन समाजाचा उद्धार होणार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. Jaibheem, जय भारत.
मिलिंदनगर बोधविहार या ठिकाणी जी बैठक घेण्यात आली, आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये एकमताने बाळासाहेब आंबेडकरांना सोलापूर जिल्ह्यातून खासदार केल्याशिवाय भीमसैनिक स्वस्थ बसणार नाहीत आणि त्यांना खासदार करण्यासाठी या भागातील साळी असतील, धनगर असतील, मुस्लिम असतील, मोची असतील, कोळी असतील, या सर्व जात धर्माच्या लोकांनी एक निश्चय केलेला आहे की बाळासाहेबांना या वेळेला सोलापूरचा खासदार करायचा आहे. तेव्हा मी परत एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सर्व लोकांना आवाहन करतो की बाळासाहेब तर 25 तारखेला फॉर्म भरले तेव्हाच खासदार झालेले आहेत मित्रांनो, पण आपण सर्वांनी एकत्रित येऊन बाळासाहेबांची ताकद वाढवावी, जास्तीत जास्त मताने बाळासाहेब निवडून दिली अशा पद्धतीने आपण मतदान करावं हीच विनंती करतो आणि माझ्या दोन शब्द. Jaibheem, जय महाराष्ट्र.
अजित गायकवाड आणि सर्व समाजातले या ठिकाणी बंधू यांनी या ठिकाणी मिटिंग केली आणि बाळासाहेबांना या ठिकाणी मताधिक्य कसं मिळेल, या ठिकाणी निवडून तर आलेले आहेत, मताधिक्य कसं मिळेल ह्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळेजण प्रयत्न करणार आहोत. या गोष्टीसाठी ही बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. बाळासाहेबांनी ज्या भावनेमधून बाबासाहेबांनी भारतीय संविधान या ठिकाणी निर्माण केलं, त्या भारतीय संविधान निर्माण करत असताना बाबासाहेबांनी जो संघर्ष केला त्या संघर्षामध्ये त्यांच्या कुटुंबातील अनेक बळी गेले, परंतु बाबासाहेबांनी बघितलेलं नाही. बाबासाहेबांच्या कुटुंबाला आज सबंध या सोलापूर शहर जिल्ह्यातील लोक या ठिकाणी बघणं महत्वाचं आहे. हे हुतात्म्याचं नगर आहे. या हुतात्म्याच्या नगरीमध्ये बाबासाहेबांच्या कुटुंबातला वारीसदार या सोलापूरचा खासदार झाला पाहिजे, हीच भावना एक नगरसेवक म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो.
बरं का, सुभानजी बनसोडे, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते. देशामध्ये आज जे लोकसभा निवडणुकीचे माहोल तयार झालेला आहे त्याप्रमाणे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. ज्या मिलिंदनगरला बाबासाहेबांचे पाय लागले, हा मिलिंदनगर त्या पायाने पावन झालेला हा मिलिंदनगर आहे. आणि इथून 1927ला बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली महार वतनदार परिषद ह्या चावडीवर घेतली, जिथं आज आपण अस्थिविहार म्हणतो, या ठिकाणी बाबासाहेबांनी पहिल्यांदा ही परिषद घेतली. म्हणजे ही भूमी किती पावन आहे आणि त्याला जिवंत असणाऱ्या भीमसैनिकाला बाबासाहेब पाहायला जरी आजच्या तरुण पिढीला पाहायला जरी मिळाले नसले, परंतु आपण उद्देश भावना चांगली ठेवून हे करतो बरं का. त्या ह्याच्यावर आज म्हणतो आपण की माझ्या स्वतःच्या शरीराची कातड्याची चप्पल जरी घातली तर ते ऋण फिटणार नाही, परंतु आज एक सुवर्ण संधी तुम्हाला आलेली आहे की बाळासाहेब आंबेडकर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यातला तरुण आज तुम्हाला या ठिकाणी उमेदवार लाभलेला आहे. त्याला आपण निवडून आणणं हे प्रत्येक भीमसैनिकाचं कर्तव्य आहे आणि ते आपण प्रामाणिकपणानं पार पाडावं अशी मी सर्वांना आग्रहाची नम्रतेची विनंती करतो.
त्यांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे निवडणुकीच्या रिणांगणात उभा आहेत. आज आमच्या कुटुंबातील माझे वडील आज सोलापूरमध्ये दलित पॅन्थर स्थापन करताना अनेक नेत्यांना उभं केलं आणि आज संपूर्ण आयुष्यात चळवळीमध्ये माझ्या वडिलांनी SR गायकवाडनी घालवलं. आज मरेपर्यंत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत घालवला आणि त्यांचंच रक्त मी आहे. त्यामुळं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताला आम्ही काहीही केलं तरी निवडून आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू यांना पाठिंबा देण्यासाठी आज सोलापुरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व गट तट, सर्व ग्रुप, सर्व आम्ही आज आपसात एकमेकांना कधी बोलत नव्हतो, परंतु आज आम्ही एकत्र असून आज आम्ही बाळासाहेबांना तन मन धनाने मदत करून वेळ पडली तर साम दंड भेदचा देखील वापर करू, कुठल्याही बाबतीत कमी पडणार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर यांना निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी मदत करून आम्ही निवडून आणण्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. Jaibheem.
मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्था बाळासाहेब वाघमारे यांच्या संस्थेमध्ये गेल्या 18 वर्षापासून सामाजिक काम करतो. आज सोलापूर शहरामध्ये लोकसभेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभे आहेत. आज त्यांना निवडून देण्यासाठी समस्त बौद्ध समाजाची आज बैठक मिलिंदनगर बुद्धविहार येथे आयोजित केली होती. या मिलिंदनगर बुद्धविहार येथील बैठकीमध्ये सर्व पक्षीय, सर्व गट तट, संस्था, ग्रुप बाजूला ठेवून सर्व समाजातील प्रमुख नेते मंडळी, युवक कार्यकर्ते हे एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार आज इथे जाहीर केलेला आहे. व त्याचप्रमाणे सोलापूर शहरामध्ये असलेला मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, साळी समाज असेल, मातंग समाज असेल, इतर अनेक जाती असतील, लिंगायत समाज असेल, या सर्व जातीतील नेत्यांना समक्ष जाऊन माउथ टू माउथ चर्चा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर साहेबांना निवडून देण्यासाठी त्यांना विनंती करण्याचं काम देखील या आजच्या बैठकीच्या माध्यमातून करण्याचं आयोजित केलेलं आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.